काय खरेदी केली, मुली शिकल्या घर असतात.
आणि जे डोळ्यानं बघतो ते बोलतो. पण आज ती वेळ नाही.
आणि मी मुलं नुसतं शिकून चालणार नाही, मुली शिकल्या पाहिजे.
त्या वक्ताला सुद्धा भाऊ आपण कुरोलीतनं माघार केला,
आणि जोपर्यंत मुली शिकतात तोपर्यंत लोकांनी जे मुलांच्यासाठी चॉकलेट आणि म्हणून बारामतीमध्ये मुलींचं शिक्षण याच्यामध्ये अधिक लक्ष दिले गेलं.
नाहीतर आज ही राहिलेले भाग होता आमचा, आज पाणीदार असता. भाऊ तसं बी आपण पैलवान क्षेत्रातली माणसं, आपणाला माहित आहे समोरच्या पैलवानाला कुठले डाव प्रतिडाव करायचे.
तुम्ही बघता शारदानगरला कुठं हजारो मुली या ठिकाणी शिकतात, परदेशात जातो आणि त्याच्या बारामतीचे फॉरेनचा भाग आहे, पलीकडं कोल्हापूर जिल्ह्यातले फलटण भागातले असतात, लांबून लांबून या ठिकाणी येतात.
राजकारणात आपण आत्तरबेत आहात. गेले लोकांनी भरोसा करून भाऊ आपल्याला प्रचंड मतांनी निवडून दिले आहे. आणि ह्या तीन गावाचं जे पद आहे ते आपण भूषवलेलं आहे.
आणि त्याचं महत्त्वाचं कारण अनेक मुलींच्या शिक्षणाला आज एक प्रकारचा आधार आहे.
आपणावरती खूप विश्वास आहे, कारण काय खटाव मानचे हिंदी केसरी आपण 3 वेळा झालेला आहे.
इथं गुंडगिरी होऊन देत नाही, मुलींचं संरक्षण केलं जातं आणि हाताला काम दिलं जातं.
आता तुम्हाला सांगतो भाऊ,
या सगळ्या गोष्टीचा परिणाम हा सगळा भाग हा दिवसेंदिवस बदलतोय आणि हे परिवर्तन आपल्याला चालू ठेवायचं.
हा प्रश्न अगदी ट्रॅकवर आहे, पण पुन्हा आणखीन परत ह्या चांगल्या कुठले मतभेद नाही आपले झाले पाहिजे.
हे चालू ठेवायचं असेल तर कार्यक्रमावर लक्ष देऊन राजकारण करणाऱ्या शक्तीला
मला सांगा.
आणि आपल्या सगळ्यांसोबत माझी चर्चा करायची तयारी आहे, अशा पद्धतीची भूमिका मी घेतली.
पाठिंबा देणं हे तुमचं माझं काम आहे आणि त्यासाठी ही निवडणूक करतो. काही लोकांनी वेगळी भूमिका घेतली.
तेव्हा त्यांनी सांगितलं मला, भाऊ तुम्ही औंधला येणार का? म्हणलं पाहिजे तिथे येतो.
लोकशाहीमध्ये कुणालाही भूमिका घ्यायचा अधिकार आहे, पण एक अट आहे.
मग चर्चा कुठं घ्यायची? तर त्या कार्यालयात घ्या म्हटलं. मी म्हटलं कार्यालयात घेऊ नका, घ्यायचं असेल तर चौकातच होऊ द्या.
ते अट अशी आहे, मी तुम्हाला मत मागितलं, तुम्ही मला मत दिलं,
तेव्हा आज कुठलाही राजकीय विषय नाही, आज कुठल्याही आपल्या सगळ्यांच्या सोबत बोलत असताना कुणीतरी मोबाईलवर टाकलंय की निवडणूक आली, आचारसंहिता लागली, मतं पाहिजे म्हणून चर्चा लावली का काय.
तुम्ही मला निवडून दिलं आणि निवडून दिल्याच्या नंतर मी जे मत ज्या नावाने, ज्या पक्षाने, ज्या कार्यक्रमाने तुमच्याकडे मागितलं, ते नाव पक्ष सगळं तुम्ही विसरला, तुम्ही लोकांची फसवणूक करता.
आता त्यांना तो त्यांचा मुद्दा व्यवस्थित आहे, खरा आहे, पण आता निवडणूक आली म्हणून अध्यक्ष माझ्याकडे आले ते काय मला माहिती नाही.
ही फसवणूक होता कामा नये. राजकारणामध्ये लोकांना दिलेला शब्द हा पाळला पाहिजे, लोकांचं भवितव्य हे पाळलं पाहिजे.
जयकुमार ही चर्चा लावलेली नाही, ही चर्चा पाणी संघर्ष समितीनं लावलेली आणि पाणी संघर्ष समितीला पाण्याच्या कुठल्या कुठल्या
आज दुर्दैवानं देशामध्ये जे काही घडलं ते वेगळं घडलं.
टप्प्यावर हा पाण्याचा संघर्ष कसा झाला आहे आणि हा संघर्ष पुढे जात असताना अनेक लोकांनी पाण्याच्या या प्रक्रियेमध्ये संघर्ष केला आहे, आंदोलन केले, अनेकांनी आपापलं योगदान दिलेलं आहे.
मोदी साहेब प्रधानमंत्री बारामतीला आले, तिथं भाषण केलं. शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो. आंदोलनामध्ये कधी गेलो, भेटले.
हे योगदान देत असताना पाणी प्रश्न एवढे दिवस का लांबला याही संदर्भात चर्चा होणं अपेक्षित आहे. आणि हे करत असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये पाणी संघर्ष जी लोक करतात त्या लोकांच्या संघर्षाला कधी कधी राजकारणाचा वास लागला आणि त्यातून या संघर्ष समितीचं ना 20 गावाचं नुकसान झालं. हा एक छोटे मोठे विषय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की आमच्या औंधला आणि औंधसह 16 आणि जे चार गाव आहेत याच्या संदर्भात वेगवेगळ्या भूमिका समोर येत आहेत याची चर्चा आणि या संदर्भात हे पाणी आम्हाला किती दिवसात येईल हा विषय, या संदर्भातल्या चर्चेसंदर्भात जर ज्यांना ज्यांना प्रश्न विचारायचे आहेत किंवा ज्यांना आपली भूमिका मांडायची आहे त्यांनी आपली भूमिका मांडायला बिलकुल हरकत नाही. कुठलीही राजकीय चर्चा होणार नाही, कुठलाही व्यक्तिगत आरोप कुणावरही चालणार नाहीत. माझ्यावर केलं तरी चालतात, कारण मी समोर बसलोय. माझ्यावर आरोप करायला अजिबात अडचण नाही, कारण मी समोर बसलोय, मी उत्तर द्यायला सक्षम आहे. इथं नसणाऱ्या लोकांच्यावर राजकीय आरोप करणं हे मला योग्य वाटत नाही.
आली की शेतकऱ्याच्या घरात आत्महत्या व्हायला लागल्या. ज्यांनी आत्महत्या केली त्यांच्या घरी मी जाऊन आलो, चौकशी केली, का आत्महत्या केली? माऊलींनी सांगितलं, डोक्यात कर्ज होतं मुलीच्या लग्नाचं, ते फेडता नाही आले, थकबाकीदार झाले, सावकार आला, घराची भांडी कुंडी बाहेर काढली, अब्रूचा पंचनामा झाला आणि माझ्या मालकाला ते सहन झालं नाही, इंजिन फेरा आणि जीव दिला. हा मृत्यू कशामुळे झाला? कर्जबाजारी. हे कर्जबाजारी फारा कसा घालवायचा? सरकारने काही केलं पाहिजे. मुंबईला दिल्लीला परत गेलो, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेतला आणि एका फटक्यानं देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं 70,000 कर्ज कोटीचं माफ करून टाक, तुमच्या डोक्यावरचं ओझं बंद झालं. बडे कारखानदार, उद्योगपती त्यांचं कर्ज माफ होतं, पण काय ऐशी इमान राखतो, देशातल्या लोकांचं दोन वेळच्या अन्नाच्यासाठी मेहनत करतो, त्याचं कर्ज नाही माफ करायचं, हे चालणार नाही. हा निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि ठरवलं. आजचे प्रधानमंत्री काय म्हणतात? आजचे प्रधानमंत्री कर बसवतात, वसूल करतात.
त्या वसुलीचे 100 रुपये आले तर त्याचे 6 रुपये खिशात टाकतात आणि सांगतात की तुमच्या खिशात तुम्ही पैसे टाकले. माझी पैसे टाकायची गॅरंटी आहे. ही गॅरंटी कशी? वसूल करायचे 100 आणि 6 परत द्यायचे, 100 वसूल करायची गॅरंटी. हे आजचे प्रधानमंत्री म्हणतात ही सामान्य माणसाच्या दृष्टीनं योग्य गोष्ट नाही. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या सरकारने केला. मी काय अधिक उल्लेख करत नाही, पण हा जो राज्य चालवण्याचा प्रकार आहे तो देशाच्या हिताचा नाही. जिथं हित नाही तिथं बदल पाहिजे. बदल पाहिजे असेल तर लोकसभेची निवडणूक आणि बटनावर बटन दाबणे. आता यावेळची खून ही वेगळी आहे, घड्याळाची खून ही तुम्हाला पाहत होती. आता गंमत झाली, पक्ष, घड्याळ, झेंडा सगळ्याची चोरी झाली. सगळं म्हणजे बाकी किरकोळ काही गोष्टी नाही, होलसेल चोरी झाली आणि सगळ्याच्या सगळे चोरी गेली. आता सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी congress पक्ष कुणी स्थापन केला? आपण लोकांनी केला. हा पक्ष आपण स्थापन केला. जे घेऊन गेले त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये मतं मागितली, ती कुणाच्या नावाने मागितली? राष्ट्रवादीच्या नावाने, नेत्याच्या नावाने. झेंडा कोणता होता? तोच घड्याळाचा होता. आणि त्यामुळे हे सगळं घेऊन मंडळी गेली. त्यामुळं काही लोक नावलेच झाले. मी म्हणलं नावलेच व्हायचं नाही. गेले, आपण उभे करू, नवीन नवीन तयार करू. हा अधिकार लोकांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे. नवीन पक्ष काढू. अहो काही नसताना काढलं आहे तर पक्ष नुसता काढला नाही, राज्य हातामध्ये घेतलं, अनेकांना मंत्री केलं, अनेकांना आमदार केलं, अनेकांना खासदार केलं, अनेकांना केंद्राच्या मंत्रिमंडळात घेतलं. नवीन नवीन धोरणं घातली, महिलांच्यासाठी धोरणं केली. कधीही या देशामध्ये महिलांना बापाच्या प्रॉपर्टीमध्ये कायद्याने अधिकार नव्हता, तो दिला.
महिलांना अनेक गोष्टी संधी दिली आणि त्याचं कारण घर सुधारलं पाहिजे, त्यासाठी सत्ता वापरली. आणि हा निर्णय घेणारा जो पक्ष होता तो पक्ष चोरीला गेला तर नवीन उभा करणं ठीक आहे. एका दिवशी आपल्या घरात सुद्धा चोरी होते म्हणून आपण घर चालवणं बंद करतो, पुन्हा एकदा उभं राहू. त्याच पद्धतीनं आज आम्ही हा निकाल घेऊन नवा पक्ष, नवा खून, नवा झेंडे, कार्यक्रम जुना हा घेऊन पुढे आलेलो. आणि त्यावेळेला नेहमीची खूण आहे ती आता गेली, आता तुतारी आली. आणि तुतारी कोणती? शिवछत्रपती ज्या वेळेला संघर्षाने जातात तर त्यावेळेला सन्मानाने त्यांना लोक त्यांच्या पाठीशी उभं राहतात. पण विजय संपादन करून ज्यावेळेला शिवछत्रपती परत येतात त्यावेळेला दाराशी या तुतारीने त्यांचं स्वागत होतं. आज महाराष्ट्राचं झालेल्या बदलातून महाराष्ट्राच्या सामान्य माणसाच्या जीवनाचं परिवर्तन, त्याची तुतारी ही वाजवायची, त्यासाठी ही खूण लक्षात ठेवली पाहिजे आणि हे काम तुम्ही त्यांनी करावं. माझी एक या ठिकाणी आल्यानंतर सहजच गोष्ट लक्षात आली. मी या सभागृहात मंदिरात आज पहिल्यांदाच आलो. चांगली मोठी जागा आहे, बारामतीत असे कार्यालय आहे, पण तुम्ही आता 15,000 20,000 कामगार काम करता, तुमची संघटना आहे, संघटनेमध्ये तुम्ही प्रश्न शोधून घेता, कुठे अन्याय झाला तर त्यासाठी एका चौकशीत पदामध्ये न्याय मिळेल याची काळजी घेता. आता माझ्या कानावर आलं वेली कंपनी, या वेली कंपनीमध्ये कामगार युनियन काढली म्हणून राजेश लिंचोरकर याचा गुन्हा काय? कामगार युनियन काढली आणि म्हणून त्यांना कामावरून काढलं. आता त्यासाठी भांडण करावं लागेल. ही निवडणूक संपल्या मला आठवण करा, कसा घेत नाही मी बघतो, त्यांना घ्यावंच लागेल. कारण युनियन काढणं हा बेसिक अधिकार आहे आणि युनियन काढलं म्हणून नोकरीचं काढलं असेल ते योग्य नाही. हे बारामती चालणार नाही. बारामतीमध्ये कामगारांचं तुमचं वैशिष्ट्य आहे. मी गेल्या अनेक वर्ष बघतोय, तुम्ही कधी संघर्ष केला नाही, तुम्ही कधी कारखानदारी बंद पाडली नाही.
तुम्ही कधी कामगारांच्या रास्त मागण्या न्यायाच्या चौकशीमधून ज्या मागितल्या त्याचे आक्रस्ताळेपणा तुम्ही कधीही केलेली नाही. आणि ही भूमिका तुम्ही घेत असेल तर न्याय मागायचा तुमचा अधिकार आहे आणि न्याय मागायचा अधिकार तुम्ही बजावल्यानंतर आम्हा लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे की अशा वेळी तुमच्या पाठीशी भक्कमपणानं उभं राहायचं आणि ते काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी मी सांगत होतो दुसरं की या कार्यालयात आपण जमलो, तुम्ही इतक्या हजारोच्या संख्येनं काम करता. बारामतीमध्ये MIDCमध्ये तुमचं स्वतःचं कार्यालय का करत? कामगारांच्या मालकीचं, त्यांच्या घरचं लग्न असेल, त्यांच्या घरचा कार्यक्रम असेल, त्यांच्या घरचा आणखीन काय असेल, शैक्षणिक सुविधा द्यायची असतील तर एखादी तुमची स्वतःची संस्था ही का काढू नये? मी तुम्हाला एवढं सांगतो, निवडणूक होऊन द्या, मी MIDC सांगतो, तुम्हाला जमीन द्यायला लागतो, तुम्हाला जमीन द्यायला लागतो आणि तुम्ही नेते मंडळींनी बसावं, बसून त्याचं एक नियोजन तयार करावं आणि सगळ्यांनी थोडी थोडी वर्गणी द्यावी आणि कारखानदारांना सुद्धा त्याच्यात मी गुंतवणूक करायला सांगतो आणि कामगारांच्या मालकीचं कामगार भवन हे बारामतीमध्ये MIDCमध्ये तयार झालेलं आणि तुमच्या सगळ्या चांगल्या प्रसंगाला होईल त्याची काळजी आपण त्या ठिकाणी घेऊ. तो कार्यक्रम या ठिकाणी राहू. आता काय अधिक बोलायचं नाही, आणखीन एक दोन ठिकाणी जायचं. ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आणि माझी खात्री आहे की या प्रचंड संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला. तुकाराम चौधरी आणि त्यांचे सगळे सहकारी सतत मला सांगत होते की काही वेळासाठी तरी आपण भेटूया. मला आनंद आहे की आज तास दोन तासासाठी भेटता आलं. अनेक तुमच्या सहकाऱ्यांचं भाषण ऐकायला आले, काही प्रश्न आहेत ते प्रश्न समजले. आपण आपली एकजूट ही कायम ठेवली आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्या एकीच्या जोरावर, संघटनेच्या जोरावर, कष्टाच्या जोरावर आणि ही उभी केलेली कारखानदारी आहे त्याच्या जोरावर आपल्या सगळ्यांचे संसार हे कसे बदलतील याची काळजी घेऊ आणि ते निश्चित तुम्ही घ्याल हीच खबरदारी या ठिकाणी व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.
माझ्या भूमिकेमध्ये काहीही बदल नाही, वक्तव्य केले विजय शिवतारे यांनी. महायुतीची जागा धोक्यात आहे हे मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं असंही शिवतारे यांनी म्हटले. विजय शिवतारे बारामतीमधून अपक्ष लढण्यावर ठाम आहेत. विजय शिवतारे बारामतीमधल्या आपल्या भूमिकेवर कोणताही बदल